निसाका संघर्ष समिती व कामगार संघटनेचा निफाड प्रांत कार्यालयावर भव्य धडक मोर्चा. निकासाची 127 एकर जमीन व अन्य मालमत्तेची विक्री प्रक्रिया त्वरित थांबवावी, कामगारांची थकीत देणी देण्यात यावी, मशिनरी दुरुस्तीच्या नावाखाली विक्री केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या मौल्यवान सामुग्रीची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, या प्रमुख मागण्यासाठी काल मंगळवारी निफाडचे माजी आमदार अनिल पाटील कदम यांच्या नेतृत्वाखाली निसाका संघर्ष समिती व सभासद कामगारांच्या वतीने निफाड तहसील व प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येऊन तहसीलदार विशाल नाईकवाडे यांना निवेदन देण्यात आले. निसाकाची विक्री रद्द करा, निसाका आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, निफाड कारखान्याचे कोट्यवधी रुपयांचे भंगार विकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, सभासद व कामगार एकजुटीचा विजय असो, अशा घोषणा देत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी धडक मोर्चात एल्गार पुकारला. मोर्चावेळी तहसील प्रांगणात बोलताना माजी आमदार आणि अनिल कदम म्हणाले की निसाका हा कर्मवीरांच्या त्यातून सभासदांच्या कष्टातून उभा राहिला आहे, त्यामुळे हा कारखाना पुन्हा चालू झाला पाहिजे, यासाठी उभा केलेला लढा यापुढेही सुरूच ठेवण्याचा इशारा जिल्हा बँक व सरकारला दिला आहे. जिल्हा बँकेच्या वतीने निसाकाची जमीन विक्री करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध होताच सभासद कामगार यांच्यामध्ये तीव्र नाराजी पसरली होती. साहजिकच कामगार सभासदांच्या भावनांचा आदर करत माजी आमदार अनिल कदम यांनी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची भेट घेत त्यांना निसाकाची वस्तुस्थिती नुकतीच समजावून सांगितली. तर राऊत यांनी देखील केंद्रीय सहकार व गृहमंत्री अमित शहा यांना पत्र पाठवत या प्रश्नी लक्ष घालण्याची विनंती केली होती. तसेच शासनाचे या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी हातात फलक घेत मोर्चेकरांनी निसाका आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, आमच्या हक निसाका मशिनरी चोरणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, निसाका जमीन विक्री प्रक्रिया त्वरित रद्द करा अशा घोषणा देत मोर्चा जळगाव फाट्यावरून सुरू होऊन तहसील कार्यालय प्रांगणात आल्यानंतर तेथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी सचिन वाघ, शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, बीजी पाटील, प्रमोद गडाख, धोंडीराम रायते, अर्जुन बोराटे यांनी मोर्चाला मार्गदर्शन करत निसाका संघर्षाची वज्रमुठी आहे यापुढे तेवत ठेवण्याचे आवाहन केले. यावेळी मोर्चेकरांना मार्गदर्शन करताना माजी आमदार अनिल कदम म्हणाले की निसाका बंद पडल्यापासून ते आतापर्यंत असलेल्या निसाका मालमत्तेचे मूल्यांकन झाले पाहिजे, यात दोषी असणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. सध्या निसाकाच्या जमीन विक्रीचा घाट घातला जात आहे. कारखान्याची मशिनरी चोरीला गेली, मशीनमधील तांबे चोरीला गेले, यामुळे या सर्व प्रकारची सखोल चौकशी झाली पाहिजे. निसाका हा काही राजकीय मुद्दा नाही आणि सध्या निवडणूक पण नाही, तरीही विद्यमान आमदारांनी स्थगिती दिल्याची दिशाभूल केली. रानवड कारखानाही त्यांनी बंद पाडला असून कोट्यवधी रुपयांचे देणे दिलेले नाही, अशी तोफ डागत मी सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे निसाकाबाबत सखोल चौकशी करून निसाका सुरू करावा यासाठी शासनाने ठोस पावले उचलावे, अन्यथा त्याबाबत पुन्हा रस्त्यावर जनआंदोलन छेडण्याचा इशारा अनिल पाटील कदम यांनी दिला आहे. यावेळी निसाका सभासद कामगारांच्या वतीने मागण्यांचे निवेदन तहसील विशाल नाईकवाडे व जिल्हा बँकेचे व्यवस्थापक देवकुटे यांना देण्यात आले. या निवेदनात म्हणले आहे की निसर्गाची 127 एकर जमीन व अन्य मालमत्तेची विक्री प्रक्रिया त्वरित थांबवावी.
भाडेपट्ट्याच्या कराराचा पुन्हा विचार करून पुनर्रचना करावी. भाडेपट्ट्याने दिलेला कारखाना त्वरित सुरू करण्यात यावा. जिल्हा बँक व भाडेकरू कंपनी यांना भाडेपट्टा करार व कारखान्यातील कामकाजात केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करावी. कामगारांची 81 कोटी 94 लाख रुपयांची थकबाकी व सभासदांची देणी त्वरित मिळावी. मशिनरी दुरुस्ती, देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली विक्री केलेल्या कोट्यवधी रुपये मौल्यवान सामग्रीची चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी निफाडचे पोलीस निरीक्षक गुणेश गुरव यांचे मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. मोर्चावेळी शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, जिल्हा परिषद सदस्य दीपक शिरसाट, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अर्जुन तात्या बोराडे, स्वाभिमानीचे निवृत्ती गारे, काँग्रेसचे दिगंबर गीते, पिंपळगाव बाजार समितीचे संचालक गोकुळ गीते, युवासेना जिल्हा प्रमुख विक्रम रंधवे, कामगार युनियनचे कार्याध्यक्ष सोमनाथ गडाख, सरचिटणीस BG Patil Bagaskar, Sunil Kadam, Prakash Adsare, Sachin Gite, Sandeep Tarle, Vijay Jadhav, Balasaheb Sarode, Sachin Wagh, Subhash Aware, Shankar Sangamnere, Prabhakar Rayte, Balasaheb Jadhav, Ramrao More, Bhushan Shinde Kharnar sir, Kishor Aghav, Aba Gadakh, Kiran Surbade, Raosaheb Rajole, Nana Tidke, Kiran Wagh, Sanjay Patole, Bapusaheb Kunde, Bapu Kapse, Tanaji Purkar, Arun Ingale, Arun Dangale, Chhotu Sale, Sanjay Kunde, Javed Shaikh, Vilas Gadakh, Sanjay Patole, Kailas Dharrao, Dattu Bhusare, Sagar Jadhav, Rajendra Rajole आदींसह निसाका सभासद कामगार मोठ्या संख्येत उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते प्रतिनिधी.
आणि 8-10 हजाराचा हा फटका गेला. जो रस्ता नंतर पूर्ण झाला त्याने 8-10 हजाराचा फटका दिला. माझं जजमेंट 7-8 हजारांनी की माननीय आमदारांना सभासदांनी जो विश्वास दर्शवला, कामगारांनी दर्शवला, त्यांचं काम काय होतं? बंद पडलेला निफाड कारखाना अनिल कदमनी बंद पाडला असा खोटा प्रचार करून, जिथे मी निखळ सभासद होतो, मी चेअरमन सुद्धा नव्हतो, माननीय डॉक्टर वसंतराव पवारांच्या प्रचार सभेसाठी प्रमुख प्रचारक म्हणून त्या काळामध्ये ती भूमिका निभावली. विषय संपला. 2007ला दिगंबर राणा त्यावेळेस पराभूत झाले आणि मग या गोष्टीला झाले 18 वर्ष. मी एक निखळ सभासद म्हणून ठीक आहे, राजकारणामध्ये चालू असतो, त्यावेळेस एवढे व्हॉट्सअप होते का? 19ला होते ना बऱ्यापैकी, हा थोडे होते, बऱ्यापैकी रंगले होते. आणि स्वाभाविक आहे, मी मगा सांगितल्याप्रमाणे तुम्ही विश्वास ठेवला आणि मी त्या निवडणुकीमध्ये पराभूत झालो, मी स्वीकारलं, मी म्हणलं चला शांत राहू. उद्धवजी मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि मग हा कारखाना चालू व्हावा म्हणून आपण कुठेही काही शब्दानं बोललो नाही. मी एवढा येडाबिडा नाही आहे.